आता हे सगळे ट्रस्टी जे असतात, हे ट्रस्टी ट्रस्ट म्हणून लोकांच्या हितासाठी काम करणार आहेत. आता हा जो संस्था जो आहे, आता संस्थेचा जो तुम्ही प्रस्ताव दिल्यानंतर हा साधारणपणे 30 दिवसात तर मॅक्झिमम 90 दिवसाचा आतमध्ये तुम्हाला रजिस्टर करून मिळतो. नमस्कार, मी ॲडव्होकेट रवींद्र नरभवर, युवा संवाद चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आजच्या कायदेविषयक सेगमेंटमध्ये युवा संवाद या न्यूज चॅनलने आपल्यासाठी महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्थापन अधिनियम 1950 या अंतर्गत नोंदणी होणाऱ्या संस्था, संघटना, मंडळं याच्या संदर्भातली माहिती आपण या ठिकाणी देणार आहोत. आता बऱ्याच लोकांना आपल्या परिसरामध्ये काहीतरी सामाजिक काम करायचं असतं किंवा काही रचनात्मक काम सुरू करायचं असतं आणि हे रचनात्मक काम किंवा सार्वजनिक काम किंवा विकासाचं काम सुरू करण्यासाठी ज्या काही कायदेशीर गोष्टी असतात, या गोष्टींची पूर्तता करण्यामध्ये सगळ्यात सगळ्यात आधी जे काही येतं ते म्हणजे तुम्ही तुमच्या परिसरामधल्या लोकांनी एका विशिष्ट नावाने किंवा एका विशिष्ट उद्देशासाठी ही संस्था जी आहे ती रजिस्टर करायची. मग तुम्ही संस्था, मंडळ, महिला मंडळ ह्या सगळ्या गोष्टी रजिस्टर करू शकता आणि यांच्या माध्यमातून काही उद्देश आणि काही कार्यक्रम ठरवून तुम्ही प्रत्यक्ष समाजासाठी काम करू शकता. आता अनेक लोकांची आमच्याकडे संपर्क साधतात आणि विचारणा केली जाते की हे मंडळ, सार्वजनिक संस्था किंवा ट्रस्ट हे कसं स्थापन करायचं, कुठं स्थापन होतं? तर ते शिक्षण संस्था असेल, एखादं ट्रेनिंग सेंटर असेल, एखादं देवस्थान ट्रस्ट असेल किंवा एखादा प्रायव्हेट ट्रस्ट असेल, तर ह्या सगळ्याची नोंदणी करणं कायद्याने बंधनकारक असतं. आणि जर तुम्ही का हे अशा पद्धतीने एखादं ट्रस्ट किंवा संस्था किंवा प्रतिष्ठान निर्माण केलं तर मात्र तुम्हाला शासनाच्या काही योजना ज्या असेल किंवा प्रायव्हेट कंपन्या, वेगवेगळे डोनेशन देणाऱ्या कंपन्या या सगळ्यांच्या मार्फत फंड्स आणून किंवा त्यांच्याकडनं देणग्या गोळा करून तुम्ही लोकांसाठी भरीव स्वरूपाचं रचनात्मक काम करू शकता. एखाद्या ठिकाणी शाळा चालू करू शकतात, संस्कार वर्ग सुरू करू शकतात, हॉस्पिटल काढू शकतात, शाळा सुरू करू शकतात, कॉलेजेस निर्माण करू शकतात. या सगळ्या गोष्टींसाठी जर जे काय ज्याची पहिली जी स्टेप असते ती म्हणजे ही संस्था रजिस्ट्रेशन करणं. तर महाराष्ट्रामध्ये यासाठी एक कायदा आहे आणि तो कायदा आहे महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम. याच्या अंतर्गत तुम्हाला हे जे काही ट्रस्ट आहे किंवा ही संस्था आहे किंवा प्रतिष्ठान आहे ते तुम्हाला रजिस्टर करता येतं. आता हे संस्था रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ॲक्टमध्ये ते ॲटोमॅटिक रजिस्ट्रेशन होतं.
तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये याची जी रचना आहे ती प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे असिस्टंट चॅरिटी कमिशनर म्हणजे सहाय्यक धर्मदाय आयुक्त यांचं एक कार्यालय वर्किंगमध्ये आहे आणि ते कार्यालय या ठिकाणी काम करतं. या कार्यालयाकडे तुम्हाला विहित नमुन्यामध्ये तुमचा प्रस्ताव हा दाखल करावा लागतो. आता हा जो प्रस्ताव आहे, हा प्रस्ताव शासनाने जो विहित नमुना आहे हा नमुना शासनाने त्यांच्या वेबसाईटवर प्रकाशित केला आहे किंवा तो अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या संस्थेचं नाव ठरवायला लागतं, त्याच्यानंतर तुमच्या संस्थेचे काही उद्देश असतील किंवा ऑब्जेक्टिव्ह असतील किंवा तुमचे काही धोरण असेल किंवा जे काही तुमचे उपक्रम असतील ते तुम्हाला लिहून काढायला लागतात. त्याचबरोबर ही संस्था कुठं काम करेल, कोणासाठी काम करेल हे तुम्हाला ठरवायला लागतं. त्याचबरोबर या संस्थेचं कामकाज कसं चालेल, याच्या आर्थिक वर्षामध्ये तुमचा बैठका किती होतील, सभा किती होतील किंवा उपक्रम कोणते कोणते सुरू जाणार, सभासद कोण बनणार, आजीव सभासद कोण असणार, टेम्पररी सभासद कोण असणार, ह्या सगळ्या गोष्टींची एक लेखाजोखा जी नियमावली असते ती तुम्हाला याच्यामध्ये ठरवायला लागते. आणि हे सगळं जे आहे त्या विहित नमुन्यामध्ये लिहून दिल्यानंतर हा जो प्रस्ताव आहे हा दोन प्रतीमध्ये तुम्हाला असिस्टंट चॅरिटी कमिशनर म्हणजे सहाय्यक धर्मदाय आयुक्त तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी तुम्हाला दाखल करता येतं. तर सगळ्यात आधी तुम्हाला तुमच्या संस्थेचं नाव निश्चित करावं लागेल. यासाठी मेंबर्स तुम्हाला गोळा करावे लागतील आणि एकापेक्षा अधिक म्हणजे कमीत कमी 7 लोकं, तर मग मॅक्झिमम त्याला लिमिट नाही, विषम प्रमाणामध्ये तुम्ही मेंबर संख्या ती घेऊ शकतात. आणि ज्यांचं वय 18 वर्षाच्यापेक्षा वर आहे आणि ज्याच्यावर कुठली क्रिमिनल लायबिलिटी नाही अशा व्यक्तीला तुम्ही तुमच्या संस्थेचा सभासद किंवा त्याला ट्रस्टी म्हणून याच्यामध्ये घेता येतो. आता हे सगळे ट्रस्टी जे असतात हे ट्रस्टी ट्रस्ट म्हणून लोकांच्या हितासाठी काम करणार आहेत. तर मग ते अशी जे ट्रस्टी आहेत या सगळ्या ट्रस्टींचे काही कागदपत्र तुम्हाला गोळा करावं लागतील. यात आधार कार्ड आणि पॅन कार्ड या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. जेव्हा तुम्हाला एखादा ट्रस्ट किंवा मंडळ किंवा शैक्षणिक संस्था, हॉस्पिटल किंवा देवस्थान ट्रस्ट, तर देवस्थान ट्रस्टचा हा थोडासा वेगळा पार्ट आहे, परंतु जे सार्वजनिक ट्रस्ट आहे, सार्वजनिक कामासाठी काम करणारे जे काही व्यवस्थापन आहे किंवा विश्वस्त आहेत, तर त्याच्यासाठी तुम्हाला आधार कार्ड आणि पॅन कार्ड त्या सगळ्या सभासदांचं घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्यांचे ईमेल ॲड्रेसेस आणि मोबाईल नंबर हे सगळं तुम्हाला घ्यायला लागणार आहे आणि हे सगळं त्या फॉर्मॅटमध्ये भरून दोन प्रतींमध्ये तुम्हाला दाखल करणार. तर ही साधारणपणे प्रोसेस त्याची एक आहे. आता हा जो संस्था जो आहे, आता संस्थेचा जो तुम्ही प्रस्ताव दिल्यानंतर हा साधारणपणे 30 दिवसात तर मॅक्झिमम 90 दिवसाचा आतमध्ये तुम्हाला रजिस्टर करून मिळतो. तर सुरुवातीला तुम्हाला संस्था अधिनियमाच्या अंतर्गत संस्थेचं प्रमाणपत्र दिलं जातं आणि 40 दिवसानंतर तुम्हाला बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ॲक्टमध्ये तुमचं ट्रस्ट म्हणून प्रमाणपत्र दिलं जातं, ते ॲटोमॅटिक होतं. तर हे तुम्हाला करायला लागतं. त्यानंतर या संस्थेचं जे कामकाज आहे ते खऱ्या अर्थाने सुरू होतं. जो काही तुमचा उद्देश आहे, जे काही तुमचं कार्यक्रम आहे, हे कार्यक्रम राबवण्यासाठी हे सगळं केल्यानंतर तुम्हाला तुमच्या संस्थेच्या नावाने हे सगळं डॉक्युमेंट जे आहे ते डॉक्युमेंटेशन केल्यानंतर जेव्हा प्रमाणपत्र तुम्हाला उपलब्ध होईल आणि हे प्रमाणपत्र उपलब्ध झाल्यानंतर तुम्हाला तुमचा जो काय संस्था आहे या संस्थेचं बँकमध्ये, नॅशनलाइज बँकमध्ये किंवा कॉपरेटिव्ह बँकमध्ये किंवा शेड्यूल बँकमध्ये तुम्हाला कुठेही तुमचं खातं उघडायचं आहे आणि हे अध्यक्ष, खजिनदार आणि सचिव यांच्या नावाने किंवा अध्यक्ष, सचिव यांच्या नावाने तुम्ही खातं ओपन करू शकता आणि त्याच्या आधाराने ते जे काय होणारं ट्रान्झॅक्शन असेल, जे काही तुमचं काही देणं घेण्याचा आर्थिक व्यवहार असेल, हा सगळा व्यवहार तुम्ही त्या खात्याच्या मार्फत करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला तुमचं स्वतःचं पॅन कार्ड काढता येतं. तर हे जे काही ट्रस्ट आहे या ट्रस्टच्या नावाने जर तुम्ही पॅन कार्ड काढलं तर तुम्हाला तुमचा जो काही आर्थिक व्यवहार असेल त्यातनं जे काही होणाऱ्या उलाढाली असतील या उलाढालीमधनं तुम्हाला सूट मिळणार आहे, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा टॅक्स लागणार नाही. तर ते तुम्हाला पॅन कार्ड काढून घ्यायला लागणार. तसेच आता हा एखादा उद्देश सफल करण्यासाठी तुम्हाला बऱ्याच वेळेस लोकांकडनं डोनेशन घ्यायला लागतील, देणग्या स्वीकारायला लागतील किंवा ग्रँट तुम्हाला घ्यायला लागणार. आणि ही ग्रँट, देणग्या किंवा जे काही तुम्ही डोनेशन घेणार आहात या डोनेशनला लोकांना ते तुमच्या संस्थेचाही लाभ व्हावा असं जर का वाटत असेल तर मात्र मग तुम्हाला इन्कम टॅक्सकडे तुमच्या संस्थेची नोंदणी करणं गरजेचं आहे. जर तुम्ही इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडे तुमच्या संस्थेची नोंदणी केली आणि ती नोंदणी 80G खाली जर तुम्ही रजिस्टर केली आहे तुमच्या संस्थेला, तर तुम्ही ज्या व्यक्तीकडनं डोनेशन घेणार आहात, ज्या संस्थेकडनं तुम्ही डोनेशन घेणार आहात, ज्या कंपनीकडनं तुम्ही डोनेशन घेणार आहात किंवा देणगी स्वीकारणार आहात, त्या देणगीवर 80G अंतर्गत त्यांना दिलेल्या देणगीमध्ये तेवढी रक्कम त्यांच्या इन्कम टॅक्समधनं त्यांना सूट मिळते किंवा त्यांना ते इन्कम टॅक्स माफ केला जातो. म्हणजे जे कोणी इन्कम टॅक्स पेयर असतील त्यांनी डायरेक्ट सरकारला पैसे न भरता जर तुम्हाला त्यांनी देणगी म्हणून स्वरूपात दिली तरीसुद्धा ते लीगल आहे, ऑथेंटिक आहे. आणि हे एखाद्या संस्थेला किंवा एखाद्या धर्मदाय संस्थेला किंवा सार्वजनिक संस्थेला 80Gचं सर्टिफिकेट जर का इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने इश्यू केलं असेल तर त्यांना त्यांच्यामध्ये त्या देणग्या ज्या आहेत त्या स्वीकारता येऊ शकतात. त्याचबरोबर गव्हर्नमेंटच्या काही स्कीम्स असतील, तर भारत सरकारचं धोरण असं आहे की 60% हे सरकारच्या यंत्रणेमार्फत एखादी योजनेची अंमलबजावणी करायची आणि 40% जे आहे ते एखाद्या सार्वजनिक संस्था ज्या त्या त्या लोकल एरियामध्ये काम करतात त्यांच्यामार्फत ती योजना राबवायची. तर अशा योजनासुद्धा तुम्ही सरकारकडनं घेऊ शकतात आणि ती जी काही ग्रँट येईल ती ग्रँट तुम्ही तुमच्या परिसरातल्या लोकांसाठी, त्यांच्या हितासाठी, तुमच्या ऑब्जेक्टिव्ह पूर्ण करण्यासाठी, तुमच्या संस्थेचे ध्येय धरून कंप्लीट करण्यासाठी करू शकतात. तर हा फार मोठा लाभ जो आहे तो लोकांना देऊ शकतात. अनेक लोक जे असे वंचित राहिलेत योजनांपासून, कार्यक्रमांपासून, शिक्षणापासून, आरोग्यापासून, तर ह्या सगळ्या गोष्टींचा लाभ तुम्ही सार्वजनिक संस्थेच्या मार्फत लोकांना देऊ शकता. तुमच्या माहितीसाठी म्हणून एक सांगतो की मोठ्या मोठ्या शहरामध्ये पुणे, मुंबई, नाशिक, औरंगाबाद, नागपूर या ठिकाणी ज्या काही सार्वजनिक संस्था रजिस्टर झाल्या आहेत त्यात हे जी काही मोठे मोठे हॉस्पिटल आहेत यांच्यासमोर एक लिहिलं कंसात लिहिलं धर्मदाय संस्था म्हणून, तर त्या संस्थेला देखील चॅरिटी कमिशनरकडेच रजिस्टर करायला लागतं आणि ते रजिस्टर करताना त्यांना काही पेशंट लोकांना किंवा काही गरजू लोकांना मोफत सेवा किंवा मोफत काही खाटांची व्यवस्था तिथं करणं आवश्यक असतं. तर हे करता येऊ शकतं. तर धर्मदाय संस्थेमार्फत जर तुम्हाला काम करायचे असेल किंवा तुम्हाला संस्था रजिस्टर करायची असेल तर थोडक्यात ही जी काही त्याच्यासाठी लागणारे कायदे असतील, कागदपत्र असतील, प्रोसिजर असेल, तर मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला ह्या दोन प्रतींमध्ये ही द्यायची आहे. जिथं तुम्ही या संस्थेचं ऑफिस करणार आहात त्या ऑफिसच्या ॲड्रेससाठी सुद्धा तुम्हाला ॲड्रेस प्रूफ किंवा प्रतिज्ञापत्र त्या मालकाचं द्यावं लागणार आहे. तर ह्या सगळ्या जर कागदांची जुळवाजुळव केली तर बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ॲक्ट आणि महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त अधिनियम याच्या अंतर्गत सहाय्यक धर्मादाय आयुक्त तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला तुमची संस्था रजिस्टर करता येऊ शकते. जर ते तुम्हाला स्वतःला शक्य नसेल तर तुम्ही तिथल्या स्थानिक वकिलांचा सल्ला घेऊन तुमचं मंडळ, तुमची संस्था, तुमचं प्रतिष्ठान किंवा तुमची सार्वजनिक जे काही उपक्रम असेल तो तुम्ही नोंदणीकृत करून लोकांच्या हितासाठी चांगल्या स्वरूपाचं काम करू शकतात. बस या ठिकाणी सार्वजनिक जी संस्था आहे ती नोंदणी कशी केली जाते याच्या संदर्भात थोडक्यात माहिती देण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. याचा तुम्हाला नक्कीच लाभ होईल. धन्यवाद.